नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कमी पाण्यात, कमी खर्चात आणि कमी कालावधीमध्ये जास्त पैसा मिळवून देणारं पीक म्हणजे कोथिंबीर. तर आजच्या व्हिडिओमधून आपण उन्हाळी कोथिंबीर लागवडविषयी माहिती पाहणार आहे. यामध्ये कोथिंबीर लागवडीसाठी जमिनीची निवड, बियाणं कोणतं घ्यायचं आहे, पेरणीपूर्वी बियाणाला बीज प्रक्रिया कशी करायची, एकरी आपल्याला किती बियाणं घ्यायचं आहे, पेरणीची पद्धत, पेरणीवेळी खत व्यवस्थापन काय करायचं आहे, पाणी व्यवस्थापन, तण नियंत्रण कसं करायचं आहे, तसंच कोथिंबीरवर येणारा भुरी आणि करपा रोग आणि कीड रोगाचं नियंत्रण कसं करावं आणि शेवटी एकूण उत्पादन खर्च आणि नफा काय असेल, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहे. त्यामुळे जे कोथिंबीर उत्पादक शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यांना कोथिंबीरची आता लागवड करायची आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी आपला हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एक लाईक जरूर करा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोणतंही पीक घ्यायचं असेल तर शेतकऱ्यांना दोन समस्या जाणवतात. एक म्हणजेच पाण्याची उपलब्धता, पाणी पुरेल की नाही ही एक समस्या असते आणि दुसरी म्हणजे तापमानातील वाढ. तापमानातील वाढीमुळे उत्पादनात होणारी घट, या दोन समस्या शेतकऱ्यांना सहसा जाणवत असतात. त्यामुळे बरेच शेतकरी जे ते उन्हाळ्यामध्ये भाजीपाला पिकाची लागवड करणं टाळतात आणि त्याचा परिणाम बाजारावर होतो. बाजारामध्ये आवक कमी होते आणि उन्हाळ्यामध्ये भाजीपाल्याला आपल्याला चांगला दर मिळताना दिसतो शेतकरी मित्रांनो. त्यासाठी आपल्याला आता जर उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर लागवड करायची तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजेच जमिनीची निवड. तर कोथिंबीरसाठी जे तर शेतकरी मित्रांनो आपण कशा प्रकारची जमीन निवडायला पाहिजे, तर यामध्ये चांगली काळी आणि भारीची जमीन आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी. कारण अशी जमीन जी आहे तर उन्हाळ्यामध्ये कमी तापते आणि त्यामुळे कोथिंबीरीची जी होणारी संभाव्य जळ आहे ती जळ होत नाही आणि आपल्याला चांगलं उत्पादन मिळतं आणि अशा जमिनीला पाणी पण कमी लागतं शेतकरी मित्रांनो. परंतु जमीन जी आहे तर व्यवस्थित आणि चांगला पाण्याचा निचरा होणारी असावी, कारण काय कोथिंबीर खूप सेन्सिटिव्ह आणि नाजूक पीक राहतं. जर एखाद्या ठिकाणी पाणी साचून राहिलं तर त्या ठिकाणी तुमची कोथिंबीर जी तर पिवळी पडू शकते आणि जळू शकते. त्यामुळे उत्तम पाण्याचा निचरा होणारी काळीची आणि भारीची जमीन निवडावी. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजेच बियाणाची निवड. तर या ठिकाणी आपल्याला खात्रीशीर बियाणं निवडणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण गावरान धनी घेऊ शकता शेतकरी मित्रांनो.
तुमच्या जवळच्या दुकानदाराकडनं तुम्ही घेऊ शकता किंवा मग एखाद्या शेतकऱ्याकडे जर तुम्हाला गावरान धनी मिळाले तर शेतकऱ्याकडून तुम्ही घेऊ शकता. शेतकऱ्याकडनं जर तुम्ही घेतले तर तुम्हाला तिथं पैसे पण कमी लागणार आहे दुकानदारापेक्षा. तर होता होईल तेवढे गावरान धनी घ्या, कारण गावरान कोथिंबीरीला जे तर हायब्रीड कोथिंबीरीपेक्षा वास खूप जास्त असतो आणि त्यामुळे बाजारामध्ये हिला चांगला दर मिळतो शेतकरी मित्रांनो, आणि हिची उगवण पण चांगली होते. त्यानंतर आता पेरणीपूर्वी या बियाणाला बीज प्रक्रिया कशी करायची आणि बियाणं आपल्याला किती घ्यायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो एका एकरसाठी आपल्याला जवळपास चाळीस बेचाळीस किलो धनी घेणं गरजेचे आहे. कारण काय आहे की उन्हाळ्यामध्ये तापमानामुळं थोड्याफार प्रमाणामध्ये कोमाची जळ होत असते, त्यामुळे उत्पादनात घट होऊ नये त्यासाठी आपल्याला अतिरिक्त पाच सहा किलो बियाणं शिल्लक घ्यायचे. तसं जर बघितलं आपण तर आपल्याला पस्तीस एक किलो धनी पुरेशा आहे, परंतु आपल्याला पाच एक किलो एक्स्ट्रा घ्यायचे आणि पेरणीपूर्वी आपल्याला त्या बियाणाला व्यवस्थित बीज प्रक्रिया करायची. तर बीज प्रक्रिया आपल्याला दोन प्रकारे करायची आहे. एक तर आपण नैसर्गिक उपाय त्याला अगोदर करायचा आहे आणि दुसरी म्हणजे रासायनिक बीज प्रक्रिया करायची. कारण काय की धनी जे आहे तर जमिनीमध्ये आठ दहा दिवस राहतात, म्हणजेच कोथिंबिरीला उगायला आठ दहा दिवस लागते. त्या काळामध्ये जमिनीत बियाणाला कीड लागू नये, त्याची उगवण चांगली व्हावी, त्यासाठी आपल्याला ह्या बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो आपल्याला सारलेल्या शेणानं सारलेल्या जागेवर चपलेनं जे येतं धनी व्यवस्थित रगडून घ्यायचे, म्हणजे त्याच्या दोन दोन भांगा त्या करून घ्यायच्या आहे, रगडून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करायची. तर रासायनिक बीज प्रक्रियामध्ये आपल्याला थिओफेनेट मिथाईल म्हणजेच रोको किंवा ट्रायकोडर्मा ही बुरशीनाशकं घ्यायची आणि आपल्याला सोबत एक कीटकनाशक घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही आलिका घ्या, कराटे घ्या किंवा मग स्लेअर प्रो घेऊ शकता. हे घेऊन आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे आणि व्यवस्थित रात्रभर आपल्याला धनी सुकून द्यायची आणि नंतर त्याची पेरणी करायची. तर पेरणी शेतकरी मित्रांनो आपल्याला ट्रॅक्टरच्या साहाय्यानं करायची आहे. ट्रॅक्टरनं पेरणी करा, कारण ट्रॅक्टरनं जर पेरणी केली तर खत आणि बियाणं सोबतच टाकण्याची सुविधा ट्रॅक्टरमध्ये उपलब्ध असते आणि सरी पण निघते, त्यामुळे ट्रॅक्टरनं पेरणी करा. या ठिकाणी तुम्हाला पेरणीसाठी थोडासा खर्च लागेल, परंतु इतर आपण हाताने धनी फेकल्यापेक्षा ट्रॅक्टरनं व्यवस्थित आपल्याला पेरणी करता येते, खतही व्यवस्थित टाकता येतं. तर पेरणी वेळेस आपल्याला खत व्यवस्थापन काय करायचं आहे, तर यामध्ये आपल्याला एक बॅग दहा सव्वीस सव्वीस किंवा मग एक बॅग डी ए पी एकरी अशा प्रमाणात द्यायचं आहे पेरणीवेळी. त्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थापन आहे. तर काही शेतकरी जे आहेत तर सुरुवातीच्या काळामध्ये स्प्रिंकलर किंवा रेन पाईपनं पाणी द्या, जर तुमच्याकडं उपलब्ध असेल तर. ज्या शेतकऱ्यांकडं उपलब्ध नाही आहे तर अशा शेतकऱ्यांनी बाजारातून नवीन रेन पाईप आणल्यापेक्षा पाटपाणी द्या शेतकरी मित्रांनो, तेवढेच तुमचे पैसे वाचणार आहे. त्यानंतर आपली कोथिंबीर उगल्यानंतर साधारणतः आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला तण नियंत्रण करणं गरजेचं आहे. तर बरेच शेतकरी काय करतात की तण नियंत्रण करण्यासाठी कोथिंबिरीच्या पिकामध्ये तणनाशकाचा वापर करतात. तर कोथिंबिरीमध्ये आपल्याला तणनाशकाचा वापर नाही करायचा आहे शेतकरी मित्रांनो, कारण एकतर काय आहे की उन्हाळ्यामध्ये तापमान खूप असतं आणि तणनाशकामध्ये आग असते, त्यामुळे तुमची कोथिंबीर पिवळी पडणे, कोथिंबीर जळणे, तिची वाढ थांबणे ह्या गोष्टी होतात आणि त्यातून उत्पादन घटतं. त्यामुळे आपल्याला तणनाशकं नाही वापरायचे, तर आपल्याला मंजुरानं खुरपणी करून घ्यायची. इथं तुम्हाला मंजुरासाठी थोडाफार खर्च लागणार आहे खुरपणीसाठी, परंतु तुमच्या कोथिंबीरीची जी ग्रोथ आहे ती व्यवस्थित राहील, जळ होणार नाही, पिवळी पडणार नाही आणि लवकर तुमचं पीक येईल आणि उत्पादन पण चांगलं होईल. त्यामुळे आपल्याला खुरपणी करायची आहे मंजुराच्या साहाय्यानं. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे आता कोथिंबीर आपली द वीस पंचवीस दिवसाची झाल्यानंतर आपल्याला एकरी पंचवीस एक किलो युरिया फेकून द्यायचा आहे आणि पाणी व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. नंतर जे येतं आपल्याला कोथिंबीर येणारी जी भुरी करपा रोग आहे, कीड रोग आहे, या या रोगापासून आपल्या कोथिंबीरीचं नियंत्रण करण्यासाठी, बचाव करण्यासाठी आपल्याला काही फवारण्या पण करायच्या आहे. तर याच्यामध्ये आपण काही बुरशीनाशकं आणि कीटकनाशकांच्या फवारण्या करायच्या आहे. सोबत आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये चांगले टॉनिक वापरायचे. टॉनिक याच्यासाठी वापरायचे की आपली कोथिंबीर चांगली हिरवीगार राहील, कोवळी राहील, लुसलुशीत राहील आणि त्यामुळे बाजारात तिला चांगला दर मिळेल. त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये टॉनिकचा वापर करायचा आहे. तर फवारणीमध्ये अँट्राकॉल, कॅब्रिओटॉप, तसेच तुम्ही उलाला, कॉन्फिडर किंवा पेगासिस सारख्या औषधांचा फवारणीमध्ये वापर करा शेतकरी मित्रांनो. त्यानंतर आता पुढचा मुद्दा जो आहे तो म्हणजेच एकरी आपल्याला उत्पादन किती होतं, ख लागवडीपासून ते काढणीपर्यंत खर्च किती येतो आणि आपल्याला खर्च वजा जाता नफा किती राहतो. तर शेतकरी मित्रांनो, आता पूर्व मशागतीपासून ते काढणीपर्यंत जर आपण एकंदरीत खर्च बघितला तर यामध्ये पूर्व मशागत, त्यानंतर बियाणं, त्यानंतर बीज प्रक्रियेसाठी लागणारी औषधं आहे, पेरणी पेरणीचा खर्च आहे, त्यानंतर तण नियंत्रणाचा खर्च आहे, त्यानंतर आपण फवारणीसाठी लागणारा खर्च आहे. असा एकंदरीत जर आपण खर्च बघितला तर आपल्याला एका एकरसाठी किमान खताचा खर्च आहे त्याच्यामध्ये, तर एकंदरीत वीस बावीस हजार रुपये हा खर्च येतो. याच्यामध्ये आपण काढणीचा खर्च पकडलेला नाही आहे शेतकरी मित्रांनो, कारण काय आहे की तुम्ही जर बांधावर कोथिंबीर ठोकमध्ये व्यापाऱ्याला दिली तर व्यापारी ती काढून घेऊन जातो, त्यामुळे तिथं काढणीचा खर्च तुम्हाला येत नाही. आणि तुम्ही जर स्वतःहून कोथिंबीर काढून मार्केटला नेणार असाल तर इथं एक एकरी तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा हजार रुपये मंजुरासाठी खर्च लागतो, तो खर्च आपण पकडलेला नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला लागवडीपासून ते काढणीपर्यंत एक वीस बावीस हजार रुपये खर्च येणार आहे. आणि आता पुढचा प्रश्न आहे, मुद्दा आहे तो म्हणजेच आता कोथिंबिरीचं उत्पादन किती होतं. तर अशा प्रकारे जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली, पाणी व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं शेतकरी मित्रांनो, तर एका एकरमधून आपल्याला कोथिंबिरीचे कमीत कमी तीनशे ते साडेतीनशे कॅरेट उत्पादन शक्य आहे. आणि तेवढं आपण तीनशे कॅरेट जरी उत्पादन पकडलं कोथिंबिरीचं एका एकरमध्ये आणि एका कॅरेटला आपल्याला तीनशे रुपयाचा जरी दर मिळाला तरी नव्वद हजार रुपये होतात. साडेतीनशे रुपयाचा दर जर मिळाला ठोकमध्ये तर एक लाख पाच हजार आणि चारशे रुपयाचा दर जर मिळाला तर एक लाख वीस हजार रुपये. तर आता हे सगळं बाजारावर डिपेंड आहे की बाजारामध्ये त्यावेळेस मागणी कशी असेल, भाव कसा असेल. परंतु आपण कमीत कमी तीनशे रुपयाच्या दरानं जर पकडले तर नव्वद एक हजार रुपये आपले होतात. त्यातून आपण बावीस हजार रुपये जर वजा केले तर आपल्याला निव्वळ नफ्यापोटी जे तर अडुसष्ट हजार रुपये खाली राहतात, म्हणजे साठ ते सत्तर हजार रुपये. आणि जर तुम्ही स्वतःहून काढून मार्केटला कोथिंबीर नेली तर तिथले दहा दहा बारा हजार रुपये मंजुरासाठीचा खर्च पकडला तर एक सत्तावन्न अठ्ठावन्न हजार रुपये तुम्हाला कोथिंबिरीचं जे पीक आहे तर हे महिना दीड महिन्यामध्ये मिळवून देणार आहे. तर एकंदरीत माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, म्हणजेच माझे जे नवीन येणारे व्हिडिओज आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील.